पावसाळा सुरू होत आहे आणि अशा वेळी आपल्या सर्वांनाच काहीतरी चटपटीत आणि गरम गरम खाण्याची इच्छाही होतच असते. आज आपण अशीच रेसिपी बघणार आहोत जी आपल्या तोंडाची चव वाढवेल. आज आपण बनवणार आहोत कच्ची दाबेली. वेळ न दवडता सुरू करूयात रेसिपीला. इथे मी एक पावाची लादी घेतलेली आहे, कोणतेही पाव तुम्ही इथे घेऊ शकता. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, जे बालाजी किंवा हल्दीरामचे जे शेंगदाणे येत असतात ते मसाले शेंगा तुम्ही घेऊ शकता. आणि चार ते पाच उकडलेली बटाटे आपण घेतलेले आहेत, सोबतच सोललेलं डाळिंब घेतलेलं आहे, डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत आणि बारीक शेव घेतलेली आहे. आणि इथे घेतलेला आहे आपण चीज आणि भाजण्यासाठी घेतलेला आहे बटर. सर्वात आधी आपण बटाट्याचा मसाला बनवून घेणार आहोत. आता हा बटाट्याचा मसाला जो आहे तो कच्ची दाबेलीमध्ये मेन इन्ग्रीडियंट्स आहे, कारण या बटाट्याच्या मसाल्यामुळे आपल्या कच्ची दाबेलीला खूपच छानशी चव येते. हा मसाला तसा तर बनवायला खूपच सोपा आहे. तर सर्वात आधी आपण हे बटाटे जे आहेत छानसे कुस्करून घ्यायचे आहेत. इतके छानसे कुस्करून घ्यायचे आहेत की याच्यामध्ये एकही लम्स आपण ठेवणार नाही आहोत. जर तुम्ही बटाटे मिक्सरमध्ये बारीक कराल तर ते जास्त चिकट होतात आणि त्यामुळे ते पावामध्ये स्प्रेड व्हायला जास्त अडचण येते. त्यामुळे हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने बटाटे हे आपण बारीक करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण एक चमचा कच्चं तेल टाकलेलं आहे. तेल इथे तुम्ही टाकूही शकता, नाही टाकलात तरीही चालतं. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि एक ते दीड चमचा आपण इथे लाल तिखट टाकणार आहोत. तिखटाचं प्रमाणही तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि आता हे सगळं सारण आपण छानसं मिक्स करून घेणार आहोत. आणि याच कुस्करलेल्या बटाट्यामध्ये आपण टाकणार आहोत डाळिंबाचे दाणे, सोबतच टाकणार आहोत शेंगदाणे. जे मसाले शेंगदाणे आहेत तेच शेंगदाणे आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण कच्ची दाबेली खात असतो त्यामुळे डाळिंबाची आणि ह्या शेंगदाण्याची चव ही आहे खाताना खूपच छान येते, त्यामुळे ही कच्ची दाबेलीमध्ये टाकली जाते. आता हे जे डाळिंबाचे दाणे आणि शेंगदाणे जे आहेत ते टाकून आपण मिक्स करून घेतलेला आहे. बटाट्याचा मसाला आपला रेडी झालेला आहे. आणि हा बटाट्याचा मसाला आपण साईडला ठेवूयात आणि पाव जे आहेत आपले ते अशा पद्धतीने आपण मधोमध असं कापून घेणार आहोत. आता हे पाव आपण कापून घेतच आहोत, सोबतच माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की तुमच्याकडे ही कच्ची दाबेली कशी मिळते आणि कशा पद्धतीने बनवली जाते, त्याची चव कशी असते, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण मला खूप आवडेल की म्हणजे इतर भागांमध्ये कच्ची दाबेली किंवा इतर पदार्थांची चव जी आहे ती वेगवेगळी असते, त्याची बनवण्याची पद्धतही वेगवेगळी असते. त्यामुळे मला जाणून घ्यायला खूपच उत्सुकता आहे त्यामुळे कमेंट करून मला नक्की कळवा. आता हे पाव जे आहेत सुरुवातीला आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावरती मी बटर घेतलेलं आहे. बटरमध्ये जसं आपण पावभाजीसाठी पाव भाजून घेत असतो त्याच पद्धतीने आधी आपण तव्यावरती बटर सोडून असे पाव जे आहेत ते मधोमध आणि बाहेरच्या साईडहूनही भाजून घेणार आहोत. त्यामुळे याची चव ही आहे खूपच छान येते. आधी आपण अशाच पद्धतीने सगळे पाव जे आहेत ते तव्यावरती बटर सोडून भाजून घ्यायचे आहेत. आता हे पाव सगळे रेडी झाले की नेक्स्ट प्रोसिजर आपण करायला घेऊयात. सगळे पाव मी भाजून रेडी करून ठेवलेले आहेत. आता या पावामध्ये आपण बटाट्याचा मसाला लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बटाट्याचा मसाला जो आहे पावामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा मसाला पावावर लावून झाल्यावर पुन्हा आपण याच्यावरती शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे दोन्ही लावून घेणार आहोत. त्यामुळे कच्ची दाबेली खाताना तोंडामध्ये डाळिंबाची आणि शेंगदाण्याची जी चव लागते ती खूपच सुरेख आणि सुंदर लागते. त्यामुळे कच्ची दाबेलीमध्ये शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे हे दोन इन्ग्रेडियंट्सही तितकेच महत्त्वाचे आहेत. आता हे लावून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चीजचा तुकडा ठेवणार आहोत. म्हणजे पुन्हा जेव्हा आपण पाव भाजून घेऊ तेव्हा हे चीज जे आहे आतल्या आत छानसं मेल्ट होईल आणि तुम्ही विचार करू शकता की ह्या सगळ्यांची चव जेव्हा आपण कच्ची दाबेली खाताना आपल्या तोंडामध्ये येईल ती किती सुंदर असेल. तर आता अशा पद्धतीने हे पावमध्ये आपण सगळं लावून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने जेव्हा आपण पाव बंद करू सगळं मसाला लावून झाल्यावरती पावाच्या काठालाही आपण बटाट्याचा मसाला लावून घेणार आहोत. म्हणजे बटाट्याचा मसाला जो आहे तो आतही असेल आणि त्याच्या काठालाही असेल. आता हा मसाला जो आहे तो आपण अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि याच्यावरती जो म बटाट्याचा मसाला आपण लावलेला आहे सेम प्रोसिजर आपण करणार आहोत. बाहेरूनही आपण याला डाळिंबाचे दाणे लावून घेणार आहोत आणि शेंगदाणेही लावून घेणार आहोत. म्हणजे जो मसाला आतमध्ये असेल तोच मसाला आपण बाहेरूनही लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा आपला मसाला लावून रेडी झालेला आहे. तर आणि बाकीचे पावही आपण अशाच पद्धतीने रेडी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळे पाव मी रेडी करून घेतलेले आहेत. आता या पावाला जो मसाला आपण लावलेला आहे त्याच्या काठालाही आपण शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे लावून रेडी करून घ्यायचे आहेत. आता इथे सगळे डाळिंबाचे दाणे आणि शेंगदाणे लावून आपण पाव आधी रेडी करून ठेवून घेऊया. इथे व्हिडिओमध्ये थोडासा तुम्हाला अंधार दिसत असेल, पण मी आशा करते की या व्हिडिओमध्ये जे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते तुम्हाला व्यवस्थित दिसलं असेल आणि माझा आवाजही तुम्हाला क्लिअर आला असेल. सो आता हे पाव आपण रेडी करून घेतलेले आहेत आणि तव्यावरती आपण बटर टाकून घेतलेलं आहे आणि बटर टाकून हे पाव जे आहेत आपण दोन्ही साईडून छानसं भाजून घेणार आहोत. आता आतूनही आपण हे पाव छानसे आधी बटर लावून भाजून घेतलेले आहेत आणि वरूनही आपण बटर लावून हे पाव छानसे आपण भाजून घेणार आहोत.
खूपच मस्त लागते ही kachchi dabeli आणि पावसाळ्यात तर अशा पदार्थांची चव जी आहे ती डबल लागते. म्हणजे पाऊस पडत असेल आणि घरच्या घरी गरम गरम kachchi dabeli मिळत असेल, सोबतच गरम गरम चहा घ्या किंवा कोणतीही चटणीसोबत आपण जेव्हा हे खाऊ त्यावेळेस खूपच खूपच मस्त लागते आणि याची चवही अप्रतिम असते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमच्या भागामध्ये ही kachchi dabeli मिळत असेल तर त्याच्याही प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ही kachchi dabeli आपण भाजून रेडी करून घेतलेली आहे. वरून आपण बारीक शेव घालून घेतलेली आहे आणि सोबत तुम्ही कोणतीही म्हणजे चटणी घेऊ शकता किंवा पुदिनाची चटणी किंवा गोड चटणी किंवा चहासोबतही याला खाऊ शकता. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत thanks for watching.